नमस्कार. अचानकपणे जीवाने येऊन नंदिनीला सॉरी असं म्हटलेलं असतं. नंदिनी आश्चर्यचकित होऊन म्हणत असते, काय काय म्हणालात तुम्ही? त्यावर जीवा म्हणत असतो, I am so sorry. त्यावर नंदिनी म्हणत असते, का का सॉरी बोलताय तुम्ही? आणि अशी अचानकपणे तुम्हाला गरज का वाटली मला सॉरी म्हणायची? तुमचं काही चुकलंय का? आता मात्र जीवा टक लावून नंदिनीकडे पाहत असतो आणि त्याला कळून चुकलेलं असतं की नंदिनी ही खूपच हुशार आहे, ती शब्दांचा मार देते. त्यामुळे आता जीवा म्हणत असतो, नंदिनी प्लीज. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा, ज्यावेळी तुम्हाला स्वतःहून वाटेल की तुमचं काही चुकलंय त्याच वेळेला तुम्ही माफी मागा आणि मग मी माफ करू शकते. आता माफी मागण्यात काहीच अर्थ नाहीये, कारण तुमच्या चेहऱ्यावरून असं वाटतंय की तुम्हाला काहीच फरक पडलेला नाहीये. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, काय नंदिनी, मला काही कळत नाहीये का? असं बोलून आता थेट नंदिनी तिथून आत निघून जात असते. त्याच वेळेला समोरून आता पार्थ आणि रम्या घरात येत असतात आणि अशातच आता रम्याच्या हातामध्ये पार्थचा हात असतो आणि अशातच आता हे सगळं पाहून नंदिनी चांगलीच अवाक झालेली असते. नंदिनी स्वतःशी बोलत असते, काय चाललंय या रम्याचं? रम्या तर उगाचच माझ्या बहिणीच्या नवऱ्याबरोबर फिरण्याचं काम करते. आणि अशातच आता नंदिनी थेट काव्याच्या बेडरूममध्ये गेलेली असते. काव्या तिथेच स्वतःशी एकटीच बडबडत असते. अचानकपणे नंदिनी आल्यावर काव्या बडबडायची थांबते. नंदिनी म्हणत असते, काव्या काय तुझं सुरू आहे? त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, ताई आता मी माझ्या बेडरूममध्ये बसून बडबडायचं पण नाही का? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, याबद्दल नाही बोलत आहे मी. त्यावर आता काव्या म्हणत असते, मग कशाबद्दल बोलतेस तू? त्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, मी तुझ्या नवऱ्याबद्दल बोलते. तुला तुझ्या नवऱ्याला ताब्यात ठेवता येत नाहीये का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट काव्या चिडते आणि म्हणत असते, गप्प बस ताई, मी त्याला माझा नवरा मानत नाहीये. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, तू मानत नसशील पण सगळ्या रीतीभाती जपूनच तुमचं दोघांचं लग्न झालंय ना? आता काय काव्या बोलणार? काव्या एकदम शॉक होते. अशातच आता नंदिनी म्हणत असते, हे बघ काव्या, तू माझी लहान बहीण आहेस म्हणून मला तुझी काळजी वाटते आणि याचाच तू फायदा घेतेस. लक्षात ठेव, तुझं चांगलं व्हावं असाच माझा विचार माझ्या मनात येतो. त्यामुळे मी तुला एक सजेशन देते, यापुढे तू पार्थशी नीट वाग, कारण प्रत्येक वेळेला ते तुझ्याशी नीट वागतात. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, ताई तू फक्त जर मला इथे सजेशन द्यायला आले असशील ना तर जा, तुझं काम झालंय आणि मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये. असं बोलून आता पुन्हा एकदा अपमान केलेला असतो. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, ताई मला तुझा अपमान करायचा नाहीये, पण काय करू, सगळ्या सिच्युएशनच अशा आहेत ना की माझ्या विरुद्धात जातात. आणि अशातच आपण पाहतोय दुपारची वेळ असते. लगेचच आता नंदिनी आपल्या त्या आश्रमामध्ये जायला निघते. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी थांबा, मी येतो तुमच्याबरोबर. आणि लगेचच आता नंदिनीला आश्रमात सोडण्यासाठी जीवा आपलं हेल्मेट घेतो आणि बाईकवर जाऊन बसतो. आता खिडकीतून काव्याने हे सगळं पाहिलेलं असतं. काव्याला खूप चीड आलेली असते. काव्या स्वतःशी बोलत असते, त्या बाईकवर बसण्याची जागा तर माझी आहे, पण आता माझी ताई बसते, म्हणजे काय सुरू आहे यांच्या दोघांमध्ये? हे दोघं इतके जवळ आलेत की काय? देवा काहीतरी कर, मला माझा जीवा पाहिजे आणि माझ्या ताईला हा जो माझा नवरा आहे त्याच्याकडे पाठव. अशातच आता आपण पाहतोय जीवा बाईकवर बसलेला असतो, नंदिनी आलेली असते. जीवा म्हणत असतो बसा, आणि मग नंदिनी बाईकवर बसते. आता त्या दोघांमध्ये चांगलंच अंतर असतं, पण जसा जीवा गाडी स्टार्ट करतो आणि अशातच आता नंदिनी घाबरून जीवाला घट्ट अशी मिठी मारते. हे सगळं पाहिल्यावर काव्याला खूपच चीड आलेली असते, पण काव्या काहीच करू शकत नसते. अशातच आता पूर्ण बंगल्याच्या बाहेर बाईक गेल्यानंतर जीवाने सुसाट बाईक मारलेली असते. हे लांबपर्यंत आता नंदिनीच्या बहिणीने म्हणजेच काव्याने पाहिलेलं असतं आणि काव्या खूपच रडत असते. इकडे आपण पाहतोय आश्रमामध्ये आता नंदिनी आणि जीवा पोहोचलेले असतात. तिथे आता लपून छपून नंदिनीला पाहण्यासाठी दीपक आलेला असतो आणि दीपकने थेट नंदिनी बरोबर आलेल्या जीवाला पाहिलेलं असतं. आणि लगेचच आता दीपक स्वतःशी बोलत असतो, हे काय चाललंय? या नंदिनी बरोबर पार्थ नसून हा जीवा कसा काय आला? म्हणजे जीवा हिला ड्रॉप करायला आला? हे चाललंय काय? म्हणजे नवरा वेगळा आणि ड्रॉप करणारा वेगळा. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे असलेल्या बायकांनी थेट नंदिनीचं स्वागत केलेलं असतं आणि अशातच आता जीवाचं देखील स्वागत केलेलं असतं. अशातच आता नंदिनीने सगळ्यांना ओळख करून दिलेली असते, हा जीवा देशमुख माझा नवरा. आणि अशातच आता हे वाक्य ऐकल्यावर दीपकच्या पायाखालची जमीन सरकते. दीपक स्वतःशी बोलत असतो, लग्न तर हेच त्या पारशी जमलं होतं, मग जीवाशी कसं काय झालं? काय घोळ काय नक्की? असे नाना तऱ्हेचे विचार आता थेट या दीपकच्या मनात पटकन आलेले असतात. मग लगेचच आपण पाहतोय आता दीपक जीवाच्या नकळत नंदिनीला भेटतो आणि म्हणत असतो, नंदिनी. अचानकपणे समोर आलेला दीपकला पाहून लगेचच आता नंदिनी त्याचं सणसणीत थोबाड फोडते आणि लगेचच आता ती बोलू लागते, तू इथे काय करतोयस? तू इथे याची हिंमतच कशी केली? आज मात्र मी तुला सोडणार नाहीये. असं बोलून आता स्पष्टपणे या दीपकची वाट लावायची असंच या नंदिनीने ठरवलेलं असतं. आणि अशातच आता बराच वेळ झालेला असतो. अजूनही काव्या वाट बघत असते की कधी जीवा येईल नंदिनी जायला घेऊन. आणि अशातच आता रात्र खूप झालेली असते. शेवटी जीवाच्या पाठीमागे बसून नंदिनी आलेली असते आणि तिने घट्ट अशी मिठी मारलेली आहे. हे सगळं पाहून काव्याला खूप त्रास होत असतो. काव्या लगेचच म्हणत असते, काय ताई, आज तर तू चक्क मजा केलीस, तुला आज पाठीमागे बसायला भेटलं ना बाईकवर. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, अगं ए काव्या, मी काय पहिल्यांदा बसते का? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो, जीवाच्या बाईकवर तर तू पहिल्यांदा बसली आहेस ना, पण हे बघ पहिल्यांदा मी बसली आहे. हे वाक्य चुकून आता जीवाच्या गर्लफ्रेंडच्या तोंडून निघालेलं असतं, म्हणजेच काव्याच्या. आणि लगेचच आता नंदिनी अवाक होते. नंदिनी म्हणत असते, काय काय म्हणालीस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय नंदिनीला आता कोणी काही बोलत नसतं, कारण जीवाला कोण चुकलेलं असतं, जीवाचं चुकलंय की आपलं चुकलंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही नवीन बदल पाहायला मिळू शकतात का? कारण हा शूटिंगचा एरिया खूपच चांगला आहे आणि एकदा कळलं की इथे शूटिंग होणार आहे, मग बरेच लोक वेगवेगळ्या कपड्यामध्ये येतात आणि इथे शूटिंग करून निघून जातात. इकडे आपण पाहतोय आता शेवटी जीवा आणि काव्या एकमेकांसमोर आलेले असतात. काव्या म्हणत असते, जीवा बघ काय ते ठरव, मी तुला शेवटची वॉर्निंग दिली आहे, तू जर आपल्या प्रेमकथेबद्दल घरात कोणालाही सांगितलं नाहीस तर मग संपलं म्हणून समज, काही एक होणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो, काहीही सहन करता येत नसतं. मित्रांनो, इथे तर गंमत आहे, बाकी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओ कमेंट कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.